नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे पावसाळा स्पेशल रानभाजीचे डाळ वडे. आपण पालक वडे जसे बनवतो तसेच आपल्याला फांजीची भाजी घालून हे वडे बनवायचे आहेत. त्यासाठी आपण इथे 2 वाटी भिजवलेली चना डाळ तसेच 1 वाटी मुगाची डाळ ही सालीसकट आहे, ती आता धुवून घ्यायची आणि मिक्सरला चना डाळ आणि मुगाची डाळ वाटून घ्यायची. मुगाची डाळ आपण एक मोठा चमचा ठेवलेली आहे. आता इथे फांजीच्या भाजीचे पाने आहेत, ही छान स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता जी वाटलेली डाळ आहे त्यामध्येच आपली जी अख्खी डाळ ठेवली होती ती घालायची आणि त्यामध्ये घालायचे आपल्याला पांढरे तीळ, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट, अख्खं जिरं घालायचं, हळद घालायची, चवीनुसार मीठ आणि चणा डाळीचं पीठ घालायचं, एकत्र करून घ्यायचं. नंतर चॉपरमध्ये बारीक केलेली आपली फांजीची भाजी घालायची. आता कोथिंबीर घालायची. तुम्ही यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदासुद्धा घालू शकता. सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं. तुम्ही हवं तर यामध्ये तांदूळाचं पीठसुद्धा घालू शकता. आता या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करायचे आणि इथे तेल तापलेलं आहे त्या कढईमध्ये सोडायचे आणि अर्धवट तळून घ्यायचे. नंतर प्लॅस्टिक पिशवीवर आपण हे जे बॉल केलेले आहेत हे थापून घेणार आहोत. थापून घेतलेले आपल्याला परत कढईमध्ये तळून घ्यायचे आहेत, त्यामुळे हे खमंग आणि खुसखुशीत होतात. शिवाय थंड झाल्यानंतर सुद्धा हे खमंगच राहतात आणि तेलसुद्धा पित नाहीत. असे अर्धवट बॉल तयार झालेले आहेत. आपल्याला पिशवीवरती हे थापून घ्यायचे आहेत. काही आपण हातावर थापूनसुद्धा बनवलेले आहेत. दोन्ही प्रकारचे वडे आपण आज तयार केलेले आहेत. आता हा एक मी थापून दाखवते. आता हा कढईमध्ये सोडायचा. तसेच मी बाकीचे सुद्धा थापून ठेवलेले आहेत. एक एक या तेलामध्ये सोडून आपण खमंग असे तळून घेणार आहोत. बाकीचे तळलेले बॉलसुद्धा मी असे थापून ठेवलेले आहेत. कढईमधले झाल्यानंतर आपण थापून घेतलेले वडेसुद्धा तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती खमंग वडे झालेले आहेत आपले. आपण अख्खी मुगाची डाळ घातल्यामुळे या वड्याला छान खरपूसपणा आलेला आहे. कोथिंबीर, पुदिन्याची चटणी तसेच टोमॅटो सॉससोबत तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.